नमस्कार. आम्ही अनेक संस्थेमध्ये किंवा बऱ्याच ठिकाणी हिंडत असताना आम्हाला अनेक लोक प्रश्न विचारतात का ठेवीदारांनी ठेवी ठेवताना काय काळजी घ्यावी. मी नेहमी सांगतो, खूप छोटी गोष्ट आहे. आता उन्हाळा झाला पहा, आपण सर्वजण एक मातीचं असं मडकं घेतो, माठ, थंड पाण्याचा, गरिबांचा फ्रीज तो विकत घेतो. तर कोणतीही महिला असेल, बाजारात जर गेली आणि त्या कुंभार बाबाला जर विचारते का बाबा हा माठ केवढा लिहिला, तो 100 रुपयाला असतो. 100 रुपयाचाच माठ आहे ना, पण त्याला इकून वाजव, तिकून वाजव, तिकून वाजव, आणि परत त्याला बोली काय करते, काका जर हा गळाला काही झालं तर बदलून द्यावा लागेल, बरोबर? मग तुम्ही मातीचा माठ घेताना एवढी काळजी घेता, मग आयुष्यभर घाम गाळला, कष्ट केले, ते पैसे साचवले, हे ठेवताना तुम्ही काळजी का बरं घेत नाही? तुम्ही इतकीच काळजी घेतली पाहिजे जशी आपण मुलांची काळजी घेतो, जसे आपण एखाद्या संग सोयरीक करतो, ह्याप्रमाणे आपण काळजी घेतली पाहिजे. त्या संस्थेचे चेअरमन कोण आहे, त्याचं बसणं उठणं कुठं आहे, त्याचा मित्र कोण आहेत, आणि त्याच्याहीपेक्षा अजून एक काळजी काय घेतली पाहिजे. माझं तर मत आहे, ज्यांना डिपॉझिट ठेवायचं त्यांनी अगोदर त्या संस्थेत कर्ज मागायला जावं आणि कर्ज मागताना तो काय यादी देतो त्याच्यावर ठरवावं. ज्या संस्थेची कर्जाची यादी जास्त असेल त्या संस्थेमध्ये ठेवी ठेवल्या पाहिजे. नाही तर आपण गेलो ना, आपण विचारलं, भाऊ मला असं असं कर्ज पाहिजे होतं, ते काय ये ना घेऊन जा, आणि सांगितलं मॅनेजरला हे येते आणि यांना कर्ज द्या. ही काय धर्मशाळा आहे का? आणि हे पैसे आपल्या बापाचे नाहीत ना, सर्वसामान्य लोकांनी पैसे ठेवलेले आहेत. तर ते पैसे देताना किती काळजी घेते बा ही संस्था, त्याच्यावर आपल्या डिपॉझिट ठेवले पाहिजे. पण आपलं होतं आहे काय, आपल्याला कोणीतरी 2-3 रुपये वाढवून दिले की आपण तिकडे ठेवी ठेवतो. तुमची चूक नाहीच, तुम्हाला असं वाटतं का आपलं त्यात भागेन, इकडं बँका 7% देतात, पतसंस्था 8-9% देतात आणि मग ही संस्था आपल्याला 13.20% देते आणि मग आपलं तेवढं भागून जाईल. पण हे काही दिवस चालतं, नंतर काही चालत नसतं. कारण ह्या संस्था लोकांचं व्याज देता देताच बुडून जातात आणि मुद्दल राहत नाही. जुनी म्हणे, व्याजाला सोकले आणि मुद्दलाला मोकले. तेव्हा ठेवीदारांनी काळजी घ्या. आपण जे काबाड कष्ट केलेत ते पैसे गुंतवणूक करताना खूप काळजी घ्या, खूप काळजी घ्या. धन्यवाद.